मशीनवर रोष व्यक्त केला. आता मतदार यादीचा घोळ तुमच्या लक्षात आल्यानंतर आता रोष आहे का EVM मशीनवर तुमचा?
EVM मशीनच्या संदर्भातही सातत्याने अनेक लोकांनी अनेक वेळा वारंवार हे मतदान कसं प्रभावित होऊ शकते, हे मतदान कसं प्रभावित होऊ शकते या संदर्भामध्ये वारंवार अनेक लोकांनी पुराव्यासहित दाखवलेलं आहे.
महाविकास आघाडीचा काय भूमिका आहे?
मला असं वाटतं की मीच त्यानंतर काही दिवसांनी माझ्या स्वतःच्या फेसबुक पेजवरूनही त्या संदर्भातला एक व्हिडिओ जो संसदेत मला वाटते आम आदमी पक्षाच्या एका खासदारांनी त्याचं प्रात्यक्षिक दाखवलं होतं, तो व्हिडिओ मी माझ्या स्वतःच्या पेजवरूनही शेअर केलेला होता. विषय असा आहे की मशीनवर मतदान घेण्याच्या ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे ही मागणी सगळ्यांचीच आहे आणि ही मागणी आताची नाही, अनेक वर्षांपासूनची आहे. या संदर्भात अनेक विकसित देशांच्याकडे जर पाहिलं तर तिथेही मशीनचा वापर होत नाही, त्या ठिकाणी सुद्धा निवडणुका या बॅलेट पेपरवरच होतात. ती मागणी आहेच. मतदान याद्यांमध्ये घोळ झाल्याचा संशय जेव्हा आला, ज्यावेळी मतदान याद्या पाहिल्या गेल्या, अनेक ठिकाणी असं झालं की अनेक गावांमध्ये लोकांचं म्हणणं होतं की आम्ही तर तुम्हालाच मतदान दिलं आणि मतदान इतकं समोरच्या विरोधी पक्षाला गेलं कसं, महायुतीला तर आम्ही मतदान दिलेलं नव्हतं, इतकं मतदान वाढलं कसं, हा जेव्हा संशय निर्माण झाला त्यावेळी या मतदार याद्यांची तपासणी सुरू झाली आणि त्यावेळी हे लक्षात आलं. मग त्या प्रत्येक वेळी राहुलजी गांधी असतील किंवा आमचे नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे असतील यांनी सुद्धा सप्रमाण हे सिद्ध केलेलं आहे. 22 बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये केवळ 841 मतांनी पराभव पत्करावा लागला आहे. त्यामुळे त्यावेळी आम्हीही पुन्हा मतमोजणीची मागणी केलेली होती, रिकाउंटिंगची मागणी केलेली होती, ती मान्य करण्यात आली नाही. कदाचित रिकाउंटिंग झालं असतं तर त्या रिकाउंटिंगमध्येही आम्हाला त्या ठिकाणी यश मिळवता आलं असतं. परंतु मतदारसंघामध्ये आम्ही ज्यावेळी फिरतो आजही बुलढाणा मतदारसंघातला मतदार हे मान्य करायला तयार नाही की या ठिकाणी महायुतीचा विजय झाला. लोक आमच्याकडे त्या भावना बोलून दाखवतात आणि मग ज्यावेळी आम्ही अभ्यास केला, माहिती घेतली, त्यावर सगळं त्याचा रिसर्च केला, त्यावेळी लक्षात आलं की हा मोठा घोळ आहे. हे हिमनगाचं टोक आहे, याच्या खाली खूप मोठा घोळ आहे. आमचं असं म्हणणं आहे की निवडणूक आयोगाने आणि माननीय न्यायालयाने या संदर्भामध्ये तातडीने निर्णय घेतला पाहिजे आणि या मतदार याद्या अद्ययावत करून यातला हा घोळ थांबवून मयत मतदारांच्या नावापुढे तसा मयतचा शिक्का मारून किंवा दुबार मतदारांच्या नावापुढे तो शिक्का मारून मगच स्थानिक स्वराज्य संस्थांचं त्या ठिकाणी निवडणुका झाल्या पाहिजे. कारण असा जर घोळ असेल तर साहजिकच आहे की ते लोकशाहीला सगळं मारक आहे.